श्री देवेंद्र विजय खंडारे, विषय विषय शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबी बुद्रुक, पंचायत समिती बार्शी टाकळी, अकोला. आताच आपण या सरांची मुलाखत ऐकणार आहोत. नमस्कार श्रोतेहो, आपण ऐकत आहात F M ninety point four Cotton City Akola. आज दिनविशेष या कार्यक्रमामध्ये माननीय अ, श्री देवेंद्र विजय खंडारे सर, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा निंबी बुर्द, बार्शी टाकळी, अकोला हे इथे प प्राचार्य आपल्या अ, रेडिओ स्टेशनमध्ये आलेले आहेत. F M ninety point four Cotton City आपल्या स्टेशनकडे आलेले आहेत. आणि अ, सर, सगळ्यात पहिले अ, नमस्कार सर तुम्हाला.
नमस्कार.
अ, अ, तेव्हा म्हणजे सर्वात प्रथम आपलं अभिनंदन करतो आणि पहिला प्रश्नाला आम्ही आमची सुरुवात करतो. अ, सर, माझा पहिला प्रश्न असा आहे, शिक्षण पेशा पेशा निवडण्यामध्ये तुमची प्रेरणा काय होती प्रथम पहिले?
अ, बघा सर, शिक्षक होणं हे प्रत्येक व्यक्तीसाठी एक अ, अतिशय आदराची गोष्ट आहे आणि मला लहानपणापासून मुलांमध्ये रमणं, मुलांमध्ये अ, काहीतरी नाविन्याची जी काही आवड असते अ, ते शोधण्याची एक ऊर्जा होती आणि ती अ, धरूनच मी मग ठरवलं की भविष्यामध्ये आपल्याला जर कुठे जायचं असेल तर आपण शिक्षक होऊया, जेणेकरून आपल्याला सुद्धा विद्यार्थी दशेमध्ये राहून काहीतरी नवीन करता येईल.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा. आणि अ, सर, अ, म्हणजे जसं की आपण पाहतो की तुम्ही शिक्षक हा प- जो पेशा तुम्ही निवडला तो म्हणजे तुमच्या मनापासून लहानपणापासूनच होता का असा की मला शिक्षक व्हायचं आहे म्हणून?
अ, जेव्हा म्हणजे मला एक लहानपणचा प्रसंग आठवतो. मी एक नाटिका केली होती, त्यामध्ये मी स्वतः लहान अ, लहान असताना शिक्षक झालो होतो.
हं, हं, हं. हं, हं.
तेव्हा कुठंतरी त्याचं बीज माझ्या मनामध्ये रोवलं गेलं होतं आणि त्यानंतर मी ठरवलं भविष्यामध्ये की जेव्हा मला अ, काही पर्याय होते आणि पर्याय होते आणि त्यावेळेस अ, माझी कला शाखा असल्यामुळे प्रामुख्याने मी अ, शिक्षक हा पेशा निवडण्याचं ठरवलं.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुमच्या वर्गात तुम्ही सर्वात जास्त कशावर भर देता जे विद्यार्थ्यां वर्गासाठी?
बघा, आता सध्या जो N E P twenty twenty हा जो काही अभ्यासक्रम आला आहे त्यामध्ये फक्त पाठांतर आणि ज्ञान या गोष्टीवर भर दिलेला नाही आहे.
हं, हं. हं, हं.
आपण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला पाहिजे.
अच्छा.
त्याच्यामधली सर्जनशीलता, समस्या सोडवण्याची क्षमता आणि त्याच्यामधले महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैतिक मूल्य, तो व्यक्ती म्हणून कसा आहे, तर आपण याच्यावर आम्ही भर देतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं. अच्छा. आणि सर, तुमच्या अध्यापन पद्धतीमध्ये तुम्ही कोणती नवीन गोष्ट सध्याच्या परिस्थितीत वापरता?
बघा, आता सध्या विद्यार्थ्यांना जर आपल्याला अ, शिकवायचं असेल तर विद्यार्थ्यांना नुसतं पाठांतर करून शिकवणं महत्त्वाचं नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा हे कौशल्य त्याला आलं पाहिजे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर आपण त्यांना स्वयं अध्ययन करणं शिकवलं पाहिजे.
हं.
गटातून विद्यार्थी कसा शिकेल हे त्यांनी शिकलं पाहिजे आणि प्रकल्प करून त्यांनी स्वतःची समस्या जी काही आलेली आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करून ज्ञानरचनावादातून त्यांनी शिकलं पाहिजे.
हं. अच्छा, अच्छा. हं. हं, हं.
तर या सर्व पद्धतीचा वापर करून मी त्यांना
हं, हं.
हं.
शिकवत असतो आणि त्यासोबतच तंत्रज्ञानाचा वापरसुद्धा आपण त्यांना शिकवला आहे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल.
हं. हं. हं, हं. हं. अच्छा, अच्छा. आणि सर आणि सर आपण पाहतो की वर्गामध्ये जसं की अ, अ, जे शिस्त असतात, तर तुम्ही तुमच्या वेळेस अ, ज- जेव्हा तुम्ही होते, अ, म्हणजे सध्या आहात कार्यरत, म्हणजे तुम्ही वर्गामध्ये कसं डिसिप्लिन ठेवता विद्यार्थ्यांमध्ये?
शिस्त हा जो काही विषय आहे, शिस्त म्हणजे एखाद्या पतंगाच्या दोरीसारखा आहे.
हं. हं, हं.
ती आपण जास्त ताणूही शकत नाही आणि ती ढिलीही सोडू शकत नाही.
हं. हं.
ती तिचा ताण जर व्यवस्थित राहिला तर ज्याप्रमाणे विद्यार्थी म्हणजे पतंग जो आहे तो आकाशामध्ये झेप घेतो, तेवढंच महत्त्व शिस्तीचं आहे.
हं. हं.
तर विद्यार्थ्यांना आपण लोकशाही पद्धतीतून जर सर्व मूल्य शिकवून गटपद्धतीनं, त्याच्यानंतर गटनायक पद्धतीनं जर त्यांना वर्गामध्ये वातावरण निर्माण केलं तर नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये शिस्त हा जो काही संस्कार आहे तो सहज रुजू शकतो आणि विद्यार्थी आपलंसुद्धा अनुकरण करतात नकळतपणे.
अच्छा. हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा, अच्छा. अच्छा. Yes sir, yes sir. बरोबर आहे.
त्यामुळे काही फारशा अडचणी येत नाहीत शिस्त निर्माण करताना.
हं, हं. हं, हं, हं. आणि सर अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की अ, तुम्ही तुमच्या वर्गामधील सर्वजनशीलता कसे प्रोत्साहन देता विद्यार्थ्यांना खास करून?
म्हणजे क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता.
हां, क्रिएटिव्हिटी. Yes, yes, yes.
तर सर्जनशीलता हा जो काही भाग आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण जर विद्यार्थ्यांना निरीक्षण आणि त्याच्यानंतर वेगवेगळे खेळ, त्यानंतर परिसराच्या अभ्यासातून आणि वेगवेगळ्या नाट्याच्याद्वारे, त्याच्यानंतर गट पद्धतीच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना आपण शिकवलं तर विद्यार्थी त्यांची जी क्रिएटिव्हिटी आहे ती सहजपणे विकसित होते.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
जर फक्त आपण स्वतः शिकवत आहोत आणि विद्यार्थी ते ग्रहण करत आहेत, ऐकत आहेत, यामधून सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी डेव्हलप होत नाही.
अच्छा. हं. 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 हं, हं, हं.
विद्यार्थ्यांना व्यक्त होण्याची संधी आपण दिली पाहिजे.
हं, हं, हं.
जेवढे विद्यार्थी व्यक्त होतील त्यामधूनच त्यांची सृजनशीलता विकसित होऊ शकते.
हं. बरोबर सर, बरोबर सर. आणि सर अ, जसं की आपण पाहता की तुमच्या मते प्राथमिक शिक्षण सर्वात मोठे आव्हान आहे का सध्याच्या परिस्थितीमध्ये?
सध्या प्राथमिक शिक्षकांना भरपूर अडचणी आहेत.
हां. अच्छा.
पहिली गोष्ट तर म्हणजे खाजगी शाळा ज्या आहेत, कॉन्व्हेंट संस्कृती जी आहे, याचं फार मोठं आव्हान सध्या आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांपुढे आहे.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि त्यानंतर विद्यार्थी जे आहेत, मोबाईलमुळे विद्यार्थ्यांचं अभ्यासाकडे एकाग्रता जी आहे ती कमी होते.
हं. हो सर, बरोबर.
तर ह्या अडचणी शहरामध्ये आहेत आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहेत.
हं. हं.
आणि विद्यार्थ्यांचा अभ्यासामधला जो काही अभिरुची आहे ती सुद्धा कमी झाली.
हं, हं. हं. हं.
तर आपण ह्या सर्व गोष्टींना सकारात्मक घेऊन आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम, विशेषतः इंग्रजीवर आधारित आपण घेतले, ए I based education आपण जर दिलं, त्यानंतर विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा याचंसुद्धा प्रशिक्षण देणं आवश्यक आहे.
Right sir. हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हो. हं. हं, हं. जसे ए I tool सध्या आलेलं आहे सध्या. हां.
हां, बरोबर.
हं.
तर हे सर्व जर आपण गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यांना जर खेळाच्या माध्यमातून, गटांच्या माध्यमातून जर आपण शिकवायला लागलो तर या सर्व अडचणींवर आपण मार्गसुद्धा काढू शकतो.
हं. हं, हं. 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 Yes sir, yes sir. आणि जसं की सर अ, अ, जसं की अ, तुम्ही सांगितलं आहे की बा अ, अ, विद्यार्थ्यांच्या पालकांना तुम्ही तुमच्या अध्यापनात कसे सहभागी करून घेता सध्याच्या परिस्थितीत, हे खूप आव्हानात्मक एक सवालच आहे की बा अ, आमच्या आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही मारू नका, तुम्ही म्हणजे टचिंग करू शकत नाही. जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बा विद्यार्थ्यांना तुम्ही मारू शकत नाही, आणखी तुम्ही बोलू शकत नाही, रागवलं तर कोणी डिप्रेशनमध्ये जातो, तर तुम्ही कसा विद्यार्थ्यांना तुम्ही सपोर्ट करता टचिंग फाय the feeling?
बघा, शिक्षण ही दोन ध्रुवावर चालणारी प्रक्रिया आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये शिक्षक जितका महत्त्वाचा आहे तितकीच पालकाची भूमिकाही महत्त्वाची आहे.
हं, हं, हं.
तर आम्ही जेव्हा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, तर व्हॉट्सॲप हे सर्वात सुंदर असं माध्यम आहे सध्याचं.
हं. हं. अच्छा. येस.
प्रत्येक ॲक्टिव्हिटीजचे जर आपण फोटो आणि व्हिडिओ जर पालकांपर्यंत पोहोचवले तर आपली प्रतिमा सहजपणे विद्यार्थ्यांच्या प्रतीची भावना जी काही आहे ती पालकांपर्यंत पोहोचते आणि पालकांपर्यंत आपली तळमळ जर पोचली तर नक्कीच सकारात्मक प्रतिसाद पालक देतात.
हं. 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 हं, हं. हं, हं. Yes sir, yes sir. बरोबर सर.
आणि सर्वात महत्त्वाचा भाग काय आहे की विद्यार्थ्यांची गुणवत्ता आपल्याला सिद्ध करावी लागेल पालकांपर्यंत पोहोचून.
हं.
ती एकदा सिद्ध झाली की पालक आपल्याला सहजपणे सहकार्य करतात आणि मग हा विषय गौण होऊन जातो की आपण त्याला मारलं का किंवा त्याला आपण रागवलं का.
हं, हं. हं. बरोबर सर. हं. हं.
त्यांना समजून येतं की शिक्षक जे काही करत आहेत हे त्याच्या भल्यासाठी आहे आणि एक प्रेमयुक्त भावना त्यांना एकदा शिक्षकाची समजली की ते सहजपणे सहकार्य करायला लागतात.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
आपण त्यांच्या कुटुंबाचा सदस्य होतो.
हं, हं. बरोबर सर.
जेव्हा आपण त्याच्या कुटुंबाचा सदस्य होतो तेव्हा त्यामध्ये मग ह्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन पालक आपल्याला सहकार्य करायला लागतात.
हं, हं. हो सर. नक्की सर, नक्की सर. सर, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या वर्गातील केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा अधिक कशी शिकवता? जसं की तुम्ही सांगितलं की ए I tools आहेत, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, तर मग त्याला आणखीन सोपं कसं तुम्ही अ, मार्ग शोधता शिकवण्यासाठी?
बघा, आपल्याला आता सध्या एन ई पी दोन हजार वीस हा जो काही अभ्यासक्रम आलेला आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अधिकाधिक संधी शिकण्याची आपल्याला देणं आवश्यक आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
त्यासाठी सहली आहे किंवा विज्ञान प्रदर्शनी आहे, विज्ञान नाट्य आहे, परिसर भेटी आहेत, क्षेत्र भेटी आहेत आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवसायाचं ज्ञान देण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन त्यांना निरीक्षणाची संधी, प्रश्नोत्तराची संधी देऊ शकतो.
हं, हं. हो, हो. हं. Yes, yes. हं. हं, हं.
अशा पद्धतीनं जर आपण विद्यार्थ्यांना शिकवलं तर विद्यार्थी स्वतः ज्ञानाची निर्मिती करतात.
हं.
जर समजा मला विज्ञानाचा एखादा भाग शिकवायचा आहे, मला जर समजा विज्ञानाच्या जमिनीच्या प्रकाराची माहिती द्यायची असेल तर मी प्रत्यक्ष जर शेतामध्ये जाऊन त्यांना त्या संदर्भाची माहिती दिली तर विद्यार्थ्यांच्या अधिक ते सहजपणे लक्षात राहू शकते.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
मला जर पृथ्वी गोल शिकवायचा असेल तर मी प्रत्यक्ष पृथ्वी गोल त्यांच्याकडे देऊन त्यांना निरीक्षण करून मग त्यांना प्रश्न विचारले तर विद्यार्थी सहज शिकतात.
हं, हं, हं. Yes, yes sir. Yes sir, yes sir. आणि सर, माझा पुढचा प्रश्न म्हणजे हा खूपच असा संवेदनशीलता म्हणजे नॉर्मल आहे. तुमच्या नोकरीमध्ये सर्वात समाधानक भाग कोणता होता सध्याच्या ह्याच्यामध्ये?
मला जेव्हा माझे विद्यार्थी, आता माझी सध्याच बदली झाली आहे, खऱ्या शिक्षकाची पावती तीच असते की जेव्हा विद्यार्थी आपल्याला कायमस्वरूपी लक्षात ठेवतात.
हां, हां. हां, हां, हां. हो. Yes sir, yes sir.
आणि प्रत्येक शिक्षकाचा आनंदाचा क्षण तोच असतो की जेव्हा आपल्या विद्यार्थ्याला ते यशस्वी पाहतात तेव्हा आपल्याला सर्वात जास्त आनंद होतो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर असे भरपूर विद्यार्थी माझे जेव्हा यशस्वी झाले आहेत तेव्हा तेव्हा मला समाधान वाटलं की माझ्या हातून काहीतरी खूप चांगलं काम झालेलं आहे.
हं.
आणि फक्त यश म्हणजे विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पदावर गेलं हे मला यश वाटत नाही, तर तो जर मनुष्य म्हणून चांगला असेल आणि तो यशस्वी जीवन जगत असेल तरीसुद्धा मला समाधान वाटतं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हो सर. खूप छान सर, खूप छान. सर, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही कधी न विसरलेला एखादा विद्यार्थी किंवा प्रसंग कोणता आहे? म्हणजे जे सध्या तुम्ही आता तुमचं अ, पंचा जिल्हा परिषद बार्शी बार्शी ठिकाणी तुम्ही कार्यरत होता, आता तुम्ही तुमचं ट्रान्सफर इथे अकोल्यामध्ये झाली या ठिकाणी झालेलं आहे. तर तुम्ही अ, म्हणजे विद्यार्थ्यांना कसा सल्ला देता? म्हणजे अ, सांगायचं तात्पर्य आहे की बा तुम्ही अ, रागवत नाही जसं तुम्ही सांगितलं, तर आणखीन काही तुम्ही त्यांना कसं प्रेमळ भावानं किंवा कोणी कोणता विद्यार्थी असा असतो त्याला लवकर समजत नाही, तर तुम्ही कसं हँडल करता त्यांना?
बघा, कोणताही विद्यार्थी जर एखाद्या गोष्टीमध्ये मागं असेल, पहिली गोष्ट तर आपण हे समजून घ्यायला पाहिजे की बुद्धिमत्तेचे जवळपास नऊ प्रकार आहेत.
हं, हं. हं. अच्छा.
नऊ प्रकारच्या बुद्धिमत्ता असल्यामुळे विद्यार्थी फक्त एकाच मार्गातून, म्हणजे फक्त तुम्ही शिकवता विद्यार्थी ऐकता या पद्धतीतून शिकत नाहीत.
हं. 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 हं, हं.
प्रत्येकाच्या शिकण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत.
हं. Yes sir.
तर मग मी त्या विद्यार्थ्याचा विचार करून, त्याचा अभ्यास करून मग त्याला समजून घेतल्यानंतर त्याला त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये ज्या गोष्टी येतात त्या गोष्टीमधून त्याला आपण आपल्या विषयाकडे जर आणलं तर विद्यार्थी सहज शिकायला सुरुवात करतात.
हं. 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 अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि मला तुम्ही एक प्रश्न विचारला होता की माझ्या जीवनामध्ये सगळ्यात अविस्मरणीय प्रसंग, तर तो अतिशय संवेदनशील असा प्रसंग आहे आणि मला आवर्जून तो सांगावासा वाटतो की माझ्या वर्गामध्ये एक विद्यार्थी होता, तो दिव्यांग होता आणि तो दिव्यांग असल्यामुळे सर्व मुलं त्याच्यापासून त्याला कोणत्याही नाटकामध्ये किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये मागं ठेवायचे.
हं, हं, हं. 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 हो, हो, हो. हं. हं, हं. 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 हं, हं.
तर एकदा आमचा नृत्याचा कार्यक्रम होता आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांचं गीत होतं.
हं, हं. हं, हं.
त्यामध्ये शिवाजी महाराजांचा भूमिका वठवायची होती, फक्त काही नाही, डान्समध्ये येऊन त्याला तलवार दाखवायची होती आणि नंतर जायचं होतं.
हं. हं, हं. हं. हं.
तर जेव्हा आता आपण जेव्हा असा विचार करतो तेव्हा शिवाजी महाराजांची कल्पना जेव्हा आपल्या डोळ्यापुढे येते तर आपण दिव्यांग विद्यार्थ्यांना घेत नाही, त्याला चालताना अडचण होती.
हं. हं, हं. हो. हो.
परंतु मी त्या विद्यार्थ्याला घेतलं आणि घेतल्यानंतर मी तुम्हाला खरोखर सांगतो, जेव्हा त्याच्या आईला हे माहीत झालं तर त्याच्या आईने एक हजार रुपयाचा ड्रेस त्याच्यासाठी आणला आणि जेव्हा तो प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये सहभागी झाला आमच्या स्नेहसंमेलनात आणि जेव्हा त्याने शिवाजी महाराजांसारखी तलवार जेव्हा बाहेर काढली तर त्याच्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते.
हं, हं, हं. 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 क्या बात! हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हो, हो. हं, हं.
तर हा प्रसंग खरंच माझ्यासाठी खूप मोठा होता की आपण ज्या विद्यार्थ्यांना सर्वजण समाजापासून दूर ठेवतात आणि त्याला जर अशा पद्धतीनं आपण सहभागी करून घेतलं तर त्यांना एक कायमचा चांगला अनुभव आपण देऊ शकतो.
हो सर. हं, हं. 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 हं, Yes sir, yes sir. Sir, माझा पुढचा प्रश्न असा आहे की छोटाच प्रश्न आहे, जसं की एका चांगल्या शिक्षकाने आणि एका आदर्श शिक्षकाने काय काय फरक असतो? म्हणजे एक आदर्श शिक्षक आणि एक शिक्षकामध्ये काय आदर्श शिक्षक असतो, म्हणजे फरक काय असतो? तुमच्या शब्दात आम्हाला सांगा, आमच्या श्रोत्यांना.
अतिशय सुंदर प्रश्न आहे हा, मला खूप आवडला.
हां. हां हां.
सामान्य शिक्षक जो असतो त्याची भूमिका फक्त इतकी असते की मी शाळेमध्ये येईल आणि विद्यार्थ्यांना अध्यापन अध्ययन अध्यापन करेल, त्यानंतर विद्यार्थी परीक्षेमध्ये काय त्यानं गुण मिळवले आहेत इथपर्यंतची त्याची भूमिका असते.
हो हो.
हे एका सामान्य शिक्षकाचं लक्षण आहे. पण जेव्हा आपल्याला आदर्श शिक्षक किंवा एखादा परिपूर्ण शिक्षक म्हणून जर आपल्याला पाहायचं असेल तर परिपूर्ण शिक्षक म्हणजे फक्त त्याची हे जे काही आहे हे संख्यात्मक मूल्यमापन झालं, त्याचं गुणात्मक त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल झालेला आहे, तो मनुष्य म्हणून कसा वागतो, त्यानंतर तो गटाने कसा काम करतो, त्यानंतर तो जीवनामध्ये निर्णय कसा घेतो, समस्या कसा सोडवतो, या गोष्टींकडे जो जाणीवपूर्वक बघतो आणि विद्यार्थ्यांचा या पद्धतीतून विकास करतो, म्हणजे त्याचा भावनिक विकास करतो, सर्वांगीण विकास करतो, तो खरा आदर्श शिक्षक.
हो सर, बरोबर.
सामान्य शिक्षक फक्त त्याच्या संख्यात्मक गुणाचा विचार करेल आणि आदर्श शिक्षक हा सर्व सर्वांगीण जो विकास आहे त्याचा, भावनिक, बौद्धिक आणि सामाजिक या सर्व अंगांना त्याचा विचार करेल.
अच्छा, बरोबर आहे सर. सर, पुढचा प्रश्न माझा असा आहे की आमच्या श्रोत्यांचा की नवीन शिक्षकांसाठी तुमचा काय सल्ला असेल, जे सध्या टी ई टी करत आहे, जे बी एड करत आहे, एम एड करत आहे, त्यांच्यासाठी काय सल्ला असेल आपण देऊ शकाल आमच्या श्रोते आणि आमच्या वर्ग शिक्षकांना, म्हणजे आमचे जे लिस्नर आहेत, टीचर सध्या होणार आहे, तर तुम्ही काय त्यांना सल्ला देऊ शकाल?
नवीन शिक्षकांसाठी <clears throat> या क्षेत्रामध्ये सर्वांनाच यायला पाहिजे. विशेषतः जे अभ्यासू लोक आहेत, बाहेरच्या विदेशांमधला जर आपण अभ्यास केला तर अतिशय विद्वान व्यक्तीच शिक्षकी पेशामध्ये येतात. तर आपण सुद्धा या पेशामध्ये येताना आपल्यामध्ये संयम असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना समजून घेण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे आणि त्यानंतर आपलं आपल्याला विद्यार्थ्यांवर प्रेम करता आलं पाहिजे.
अच्छा.
शिकवण्यापेक्षा आपल्याला स्वतःला सुद्धा शिकण्यात आनंद वाटला पाहिजे.
अच्छा.
आणि आपण आजीवन जो व्यक्ती विद्यार्थी असतो तोच खरा शिक्षक.
बरोबर सर.
मी तुम्हाला यासाठी नक्कीच एक उदाहरण देईल की Albert Einstein यांना जेव्हा एक प्रश्न विचारला होता की हु आर you, तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर होतं की I am student of physics.
Yes sir.
या उत्तरातूनच आपल्याला लक्षात येते की सर्व जी विद्वान व्यक्ती आहेत ते आजीवन विद्यार्थी होते म्हणूनच ते त्यांच्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत.
Yes yes.
शिक्षक सुद्धा जोपर्यंत विद्यार्थी आहे तोपर्यंतच तो शिक्षक म्हणून काम करू शकतो. ज्या दिवशी त्याच्यातला विद्यार्थी संपला त्या दिवशी त्याच्या शिक्षकाच्या विकासाची प्रक्रियाही थांबते.
Yes sir, yes sir. एकदम खूप छान सर, तुम्ही एकदम म्हणजे फिजिक्सच्याबद्दल तुम्ही सांगितलं आणि जे सध्या नवीन पिढी आहे, जे ज्यांना बी एड एम एड करून राहिले, जे आमचे टीचर वर्ग आहे, तुम्ही त्यांना खूप चांगला सल्ला दिलेला आहे. सर, पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या मते शिक्षणाचे अंतिम ध्येय म्हणजे काय? काय आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये जे अंतिम ध्येय आहे आमच्या श्रोत्यांना?
शिक्षणाचं अंतिम ध्येय Doctor A P J Abdul Kalam साहेबांच्या माध्यमातून मी इथे व्यक्त करेल.
हं.
त्यांचं असं मत आहे की शिक्षणाचं अंतिम ध्येय हे मनुष्याचा सर्वांगीण विकास करणं आहे.
Yes sir, yes sir.
मनुष्य घडवण्याची प्रक्रिया शिक्षणातून होते. एखाद्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं, सामाजिक, भावनिक आणि बौद्धिक, आणि तो संपूर्ण मानव म्हणून बनवणं, हे खरं शिक्षणाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे आणि ते अंतिम ध्येय आहे सुद्धा.
अच्छा, हो सर, एकदम बरोबर सर. आणि सर, हा तुमचा जो पुढचा प्रश्न आहे माझा, तो हा जरा व्यक्ती वैयक्तिक आहे. जसं की पुढचा प्रश्न मी सांगू इच्छितो की तुमचा तुम्ही कामाचा ताण कसा म्हणजे सांभाळता? म्हणजे तुमचा जो कामाचा जो ताण आहे, तुम्ही घरी म्हणजे शाळेचं टेन्शन घरी आणता का की घरचं टेन्शन शाळेमध्ये आणता का? तुम्ही ताण कसा कमी करता? आमच्या श्रोत्यांना थोडं सांगता थोडक्यामध्ये.
बघा, आपल्या कामाच्या पद्धतीवर आपल्या ताणाची निर्मिती होत असते.
Yes sir.
आपण आपल्या कामामध्ये जर आनंद घ्यायला लागलो तर आपल्याला कोणतंच काम ताण म्हणून आपण घेत.
Yes sir, yes sir.
तर त्यामुळे जेव्हा मी शाळेमधले जे काही उपक्रम किंवा ज्या काही गोष्टी करतो त्यामध्ये मी स्वतःच काहीतरी क्रिएटिव्हिटी किंवा त्याच्यामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो एकदा मला मिळायला लागला तर मग मला ते काम ताण म्हणून मी कधीच घेत नाही. आणि त्यानंतर मी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून ठेवतो की मला कोणत्या वेळेमध्ये कोणतं काम करावं लागेल. हे जर आपण पथ्य पाळलं आणि आपलं काम जर आपण वेळेत केलं तर आपला आपल्याला कोणत्याच प्रकारचा ताण निर्माण होत नाही. फक्त त्यासाठी तुमचं टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित असलं पाहिजे, तुमची कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या कामातून आनंद मिळाला पाहिजे.
अच्छा.
या गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्याला जीवनभर एकदम आपण आनंदी राहू शकतो.
बरोबर सर. सर, मी पुढचा प्रश्न थोडा शॉर्टकटली म्हणजे म्हणजे आमचे जे श्रोते त्यांना सांगतो की ऐकण्यामध्ये त्यांना पण बरं वाटेल की तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सध्याच्या परिस्थितीमध्ये आत्मविश्वास हे असणं खूप जरुरी आहे, तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास कसा वाढवता हे आमच्या श्रोत्यांना सांगता आणि विद्यार्थ्यांना पण.
आपल्याला जर आत्मविश्वास शाळांमध्ये किंवा आपल्या घरीमध्ये घरीसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये किंवा आपल्या घरच्या मुलांमध्ये निर्माण करायचा असेल तर आपण त्याला पहिली गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट करण्याची संधी दिली पाहिजे.
अच्छा.
आपल्या प्रस्तावनेमध्येच सांगितले की ज्यांना संधीची समानता हा जो शब्द आहे हा अतिशय महत्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपण संधी देतो त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा प्रयत्न करतात मनापासून, तेव्हा त्यांच्यामध्ये सहजपणे आत्मविश्वास निर्माण होतो. आत्मविश्वास असणं याचा अर्थ की त्यांनी ती गोष्ट कुठंतरी अगोदर केलेली असते, तेव्हाच त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. एखाद्याने एखाद्या गोष्टीला कधी केलेलंच नाही तर त्याला आत्मविश्वास येणारच नाही. म्हणून आपण आपल्या घरच्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या घरच्या मुलांना, शाळेतल्या मुलांना आपण अधिकाधिक संधी दिली पाहिजे. जे व्यक्ती ज्या घरामध्ये, ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना अधिक संधी मिळते त्या विद्यार्थ्यांमध्ये नक्कीच आत्मविश्वास येतो आणि आपण त्याला व्यक्त होऊ दिलं पाहिजे.
हो सर, नक्कीच.
त्याचं जे काही मत आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे जसं आहे तसं, आणि त्यानंतर त्याला संधी आपण दिली पाहिजे. त्या माध्यमातून त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो.
सर, आता आपण पाहतो की डिप्रेशन आणि एन्झायटी याचं जो लहान मुलांवरती जास्त फरक पडत आहे. इंस्टाग्राम म्हणजे जे सोशल मीडिया आहेत, जे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप जे जसं विद्यार्थी जास्त यूज करून राहिलेत, तर तुम्ही काय सांगू इच्छिता की जे विद्यार्थी जास्त सोशल मीडियाच्या मागे धावत आहेत, हातामध्ये मोबाईल आहे, पुस्तकं वाचतात, लायब्ररीमध्ये आणतात, तर तुम्ही आमच्या जे विद्यार्थी वर्ग आहे त्यांना काय सांगू इच्छिता की मोबाईल वापरावं की नाही वापरावं?
बघा, कोणतंही तंत्रज्ञान वापरणं ही काळाची गरज आहे. आणि प्रत्येक तंत्रज्ञानाच्या दोन बाजू आहेत, ती सकारात्मकही आपण वापरू शकतो आणि नकारात्मक त्याची बाजू आहे.
राईट सर.
तर आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये त्याचा अभ्यासासाठी, शैक्षणिक बाबीसाठी कसा वापर करता येऊ शकतो याचं ज्ञान विद्यार्थ्यांना, त्याचं कौशल्य आपल्याला विद्यार्थ्यांना देणं आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना, विद्यार्थी कोणतेही असो, आपल्या घरची मुलं कोणतीही असो, ते अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात.
Right sir.
आपल्या घरामध्ये जर समजा त्याला चोवीस तास त्याचे आईवडील जर मोबाईल घेऊन दिसत असतील तर तुम्ही अपेक्षा करणं हे चुकीचं आहे की तो तुमच्या सोबत पुस्तक वाचेल. पहिल्यांदा आपण आपल्या वर्तनामध्ये बदल करावा लागेल की आपल्याला स्वतः पुस्तकं वाचावे लागतील. आपण विद्यार्थ्यांना स्वतः वेळ देऊन आपल्या शाळेतल्या किंवा आपल्या घरच्या बाहेर फिरायला नेलं पाहिजे, त्यांना आउटडोअर जे काही गेम आहेत त्याची संधी उपलब्ध करून दिलं पाहिजे.
योग्य सर.
मुलं सहज या सगळ्या गोष्टीपासून दूर होतात. आमच्या शाळांमध्ये मी प्रत्येक वेळी जेव्हाही जातो तर सहलीचं आयोजन करतो, त्यानंतर क्षेत्रभेटी त्यांना इन्व्हॉल्व करतो, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये इन्व्हॉल्व करतो. यामुळे मुलं या तंत्रज्ञानापासून सहज दूर होतात.
अच्छा.
आणि हे जी काही सवय लावली आहे मोबाईलची, याला जबाबदार पालक म्हणून आपण सुद्धा आहोत.
Yes sir.
आपण जर त्यांना पुस्तके, आउटडोअर गेम, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची संधी दिली तर मुलं याच्यामध्ये गुरफटणारच नाही.
Yes sir, yes sir. Sir, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आतापर्यंत आपल्याला मिळालेले जे पुरस्कार आहेत त्याच्याविषयी आमच्या श्रोत्यांना, आमच्या टीचरांना, आमच्या विद्यार्थ्यांना थोडक्यात सांगा, म्हणजे तुमच्या शब्दात सांगा.
बघा, पुरस्कार म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या विद्यार्थ्यांना जी काही गुणवत्ता प्राप्त होते तोच माझ्यासाठी पुरस्कार आहे.
Yes sir.
आणि माझे काही आतापर्यंत जे मी प्रयत्न केले त्या माध्यमातून मी आता ज्या शाळेवर आहे सध्या त्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो काही उपक्रम होता, त्या अंतर्गत पहिल्या स्पर्धेमध्ये आम्ही तालुका स्तरावर तिसरा क्रमांक प्राप्त केला होता आणि मागच्या वर्षी आमचा प्रथम क्रमांक आला आहे तालुक्यावर.
हं, हं. हो सर. हं. हो, हो, हो. हं, हं. हं, हं.
याशिवाय कोरोना काळातील उत्कृष्ट कार्य केल्यामुळे जिल्ह्यामध्ये आमचा दुसरा क्रमांक आला आणि विभाग स्तरावर आमचा सत्कारसुद्धा झालेला आहे.
हं, हं.
याशिवाय मला स्वतःला आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला आहे.
हं. Yes sir, yes sir.
Agnipankh हा जो एक शैक्षणिक समूह आहे तिचा मला राज्यस्तरीय पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे आणि अनेक संघटनांचे पुरस्कार मला मिळालेले आहे आदर्श शिक्षकाचे.
हं. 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 हं, हं, हं.
याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची जी शाळा आहे ती जिल्हा जिल्ह्यामध्ये जे काही नामांकित जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ज्या गुणवत्तेसाठी झटतात त्यामध्ये आमच्या शाळेचा समावेश आहे.
हं. हं, हं. हं.
हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार मला वाटतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि आमचे विद्यार्थीसुद्धा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये विशेषतः निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी आणि विज्ञान नाट्य स्पर्धा अशा भरपूर स्पर्धांमध्ये आणि खेळ आणि क्रीडा यामध्ये सहभागी होऊन त्यांनासुद्धा भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत.
हं. हं. हो सर. हो, हो. हं, हं. हं, हं. Yes sir, yes sir. Sir, माझा शेवटचा अ, प्रश्न आहे की आता आपण आपल्या शेवटच्या टप्प्याकडे वळत आहोत की शेवटी तुमच्या अ, ती, अ, तुमच्या श्रोत्यांना आणि शिक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल आमच्या श्रोत्यांना?
माझा एकच संदेश आहे की आपले जे विद्यार्थी आहेत, आपल्या घरातील जी मुलं आहेत, ही आपली भविष्यकाळातील खऱ्या अर्थानं फार मोठी एक अमानत आहे, तो मोठा खजिना आहे, त्याचा सांभाळ आपण बरोबर केला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
त्यांच्यामध्ये अशी मूल्य आपण रुजवले पाहिजे की ते अतिशय सुजाण नागरिक होतील.
हं, हं.
आणि दुसरा भाग म्हणजे त्यांच्यामध्ये आज एकविसाव्या शतकामध्ये जे आवश्यक असलेले कौशल्य आहे, विशेषतः सृजनशीलता, चिकित्सक विचार आणि तंत्रज्ञानाचा व्यवस्थित वापर करण्याचं कौशल्य, या सर्व कौशल्यांचा अंतर्भाव असलेला एक सुजाण नागरिक आपल्याला तयार करायचा आहे, ज्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा असेल.
हं. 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 हं, हं, हं. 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 हं, हं.
आणि हाच माझा संदेश आहे की आपण या भावनेतून आपल्या घरच्या मुलांना आणि विद्यार्थ्यांना पाहिलं पाहिजे.
हं. हं. हं, हं.
त्यांना फक्त डॉक्टर इंजिनियर बनवणं हे आपलं हा आपला जीवनाचा उद्देश असू नये, तर तो अतिशय चांगला व्यक्ती बनला पाहिजे.
हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यानंतर तो चांगला बनल्यानंतर आपोआपच ह्या पदावर.
हं. हं, राईट सर. अ, धन्यवाद सर. आपण अ, सर्व आमच्या ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही खूप सविस्तरपणे आणि आमच्या श्रोत्यांना दिली आणि जे आमचे विद्यार्थी वर्ग आहेत, टीचर वर्ग आहेत, आमचे श्रोते आहेत, त्यांनी पण तुम्हाला पूर्ण ठामपणे ऐकलंच असेल आणि पुढच्या वाटचालीसाठी आणि तुमच्या जे तुम्हाला पुरस्कार मिळाला आणि तुम्हाला आम्ही आमच्या F M ninety five four Cotton City Akola येथून मी तुमचं अभिनंदन करतो. आमच्या Doctor Babasaheb Ambedkar College of Journalism आणि सोशल वर्क आणि प्रतिष्ठा ग्रुप यांच्याकडून मी तुम्हाला अभिनंदन करतो आणि तुमच्या वाटचालीसाठी मी अ, मनापासून तुमचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.